नात्याला काळीमा फासणारी घटना यवतमाळ जिल्ह्यातील उमरटेक तालुक्यात घडली. येथे एका शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्याने तिचा मृत्यू झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, संदेश गुंडेकर वय वर्ष 27 हे यवतमाळ जिल्ह्यातील उमरटेक तालुक्यात कोचिंग क्लास घेतात. मृत विद्यार्थिनी ही गेल्या काही वर्षापासून त्यांच्याकडे शिकवणीसाठी येत होती. शिक्षक गुंडेकर याने तिला वेगवेगळे आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात ओढले, तसेच तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. या संबंधातून ती गर्भवती झाली. शिक्षक गुंडेकर याने बदनामी होऊ नये म्हणून 4 महिन्याच्या गर्भवती विद्यार्थिनीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. गोळ्यांचा डोस अधिक झाल्याने तिची प्रकृती बिघडली. अधिक प्रमाणात रक्तस्राव झाल्याने तिला कुटुंबियांनी पुसदच्या खाजगी रुग्णालयात रविवारी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केल्यावर हे प्रकरण गर्भपाताचे प्रकरण असल्याचे लक्षात आले. तेव्हा कुटुंबियांनी याविषयी पुसद पोलिसांना माहिती दिली. पुसद पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता लगेच रुग्णालयात धाव घेतली. तेथे त्यांनी मुलीचा जबाब घेऊन शिक्षक.